अनेकदा अनेक लोक फ्रिजमध्ये फळे कापून ठेवून देतात, परंतु फ्रिजमध्ये फळे बराच वेळ टिकतात म्हणून त्यांना असं वाटतं की फ्रिजमध्ये फळं कापून ठेवली पाहिजेत. पण त्यामुळे काय होतं, हे योग्य आहे का, तर जाणून घेऊयात की हे योग्य नाही आहे, कारण ह्याच्यातले पोषक घटक अतिशय कमी होतात आणि त्यामुळे फ्रिजमध्ये ही फळं कधी कापून ठेवू नये. त्याचप्रमाणे फळांची चवसुद्धा फ्रिजमध्ये कमी होते आणि खराब होते. तसंच फळांवरती न झाकता जर फळं ठेवली तर बॅक्टेरियांची वाढ होते आणि हवाबंद जर डब्यामध्ये फळं ठेवली तर कदाचित ती चांगली राहतात. वृद्ध आणि लहान मुलांना फळं कधीही फ्रिजमधली कापलेली खायला देऊ नका. त्यामुळे फळं फ्रिजमध्ये कापून ठेवणं ही अतिशय चुकीची गोष्ट आहे. परंतु तुम्हाला जर फळं कापून ठेवायची असेल, जसं की रासबेरी असेल किंवा टरबूज असेल किंवा पपई असेल, अशा पद्धतीची जर तुम्हाला फळं कापून ठेवायची असतील तर ती पूर्ण हवा बंद पॅक डब्यामध्ये तुम्ही ठेवा, ज्यामुळे त्यांना बॅक्टेरियाचा कुठलाही धोका नसणार. तर अशा पद्धतीने तुम्ही फळं ठेवू शकता, परंतु शक्यतो फळं ताजी आणलेली खाल्लेली केव्हाही चांगली.